हॅलो मित्रांनो, The MR शोचे 19 एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही बोलावले आहे भोकरदन जाफराबाद तालुका विधानसभेचे उमेदवारला, जे स्वराज्य पक्षाचे नेते आहे. Please welcome Vikas Jadhav. फार आनंद झाला सर की आपण दुसऱ्यांदा आमच्या शोमध्ये भाग घेतला. The MR शोच्या 19 एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. सर, स्वराज्य पक्षाचे उद्देश काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांनी 400 वर्षापूर्वी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकच उद्देश होता की त्यांच्या स्वराज्यामधली रयत ही कायम सुखी राहिली पाहिजे, समृद्धीनं राहिली पाहिजे, हाच त्यांचा मुख्य उद्देश होता. तसाच उद्देश घेऊन छत्रपती संभाजी महाराज या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज तीच संकल्पना घेऊन ते आपल्यात आलेले आहे. की या ठिकाणचे शेतकरी असेल, कष्टकरी असेल, मजूर असेल, कामगार असेल, सहकार क्षेत्रातले असेल, तसेच विद्यार्थी असेल, यांचे सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी स्वराज्य पक्ष कार्यक्षम आहे.
सर, आपण स्वराज्य संघटनाशी कशा प्रकारे जॉईन झाले?
स्वराज्य संघटना ज्यावेळेस सुरुवात झाली तर मलाही असं एक नेतृत्व हवं होतं की ते सर्वसामान्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न उपस्थित करेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडेल, शेतकऱ्यांना न्याय देईल. या हिशोबानं मी या संघटनेशी जुडले गेलो.
सर, या विधानसभा निवडणुकीमध्ये BJPचे आमदार संतोष रावसाहेब पाटील दानवे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटचे आमदार चंद्रकांत पाटील दानवे, जे की दोघेही दोन दोन वेळेस आमदार राहिलेले आहे. सर, काय यावेळेस जनतेने नवे उमेदवाराला संधी दिली पाहिजे?
मस्त प्रश्न तुम्ही विचारला की राजकारणामध्ये प्रस्थापित लोकांचीच चालती आहे.
बरोबर.
त्यामुळे विस्थापित कुटुंबातल्या गोरगरिबांच्या मुलांनीही राजकारणात उडी घ्यावी, राजकारणामध्ये प्रामाणिक लोकांनीही यावं. आपण बघतो की माजी आमदार chandrakant दानवे हे 12.5 वर्ष आमदार राहिले.
12.5 वर्ष आमदार.
त्यांनी 3 टर्म आमदारकीच्या भोगल्यात. त्यानंतर संतोष रावसाहेब दानवे यांनी हे 2 पंचवार्षिक आमदारकीच्या भोगल्या, पण ते या भोकरदन जाफराबादमधील जनतेला आजपर्यंत न्याय देऊ शकले नाही, असा आमचा त्यांच्यावर दोघांवरही स्पष्ट आरोप आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नवीन पिढीला, नवीन तरुणाला भोकरदन जाफराबादमधील जनतेनं संधी द्यावी आणि तो मला दृढ आत्मविश्वास आहे की भोकरदन जाफराबादमधील जनता आता नवीन नेतृत्वाला 100% संधी देणार आहे.
सर, आपण थोड्या दिवसापूर्वी एक आंदोलन केले होते पाण्याकरिता, त्यासाठी आपण नगर परिषदच्या बिल्डिंगवर जाऊन बसलेले होते. तर सर, तिथे नेमके काय झाले होते?
हे बघा, भोकरदन शहर भोकरदन शहराला पाणी पुरवठा करणारं जुई धरण, अक्षरशः जुई धरण हे कोरडं पडलेलं होतं.
बरोबर.
त्यामुळं भोकरदन शहरवासियांची पाणी टंचाईमुळे खूप हाल झाले, हे तुम्ही आम्ही अनुभवलं. त्यानंतर हा निसर्ग, या निसर्गाला आपली दया आली. त्या देवाला, त्या अल्लाला, त्या रबला, त्या गॉडला आपली दया माया आली आणि अवघ्या 24 तासामध्ये इतका पाऊस पडला की आपलं धरण हे फुल 100% भरलं.
100% सर.
पण धरणामध्ये 100% पाणी असूनही भोकरदन नगर परिषद भोकरदन शहरवासियांना पाणी देण्यामध्ये अपयशी ठरलं. त्यांच्याकडं पूर्वनियोजन नव्हतं. त्यांनी या अगोदर पूर्वनियोजन करून ठेवायला हवं होतं.
बरं.
त्या प्रश्नाकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष होतं, हा पण त्यांच्यावर माझा गंभीर आरोप आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आम्ही एक अनोखं आंदोलन केलं. ज्या ज्या वेळेस सर्वसामान्यांचे प्रश्न उपस्थित होईल त्या त्यावेळेस आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी असे हजारो आंदोलन करायला तयार आहोत.
सर, भोकरदन शहराचे चार असे मुद्दे आहेत ज्याबद्दल चर्चा होणे गरजेचे आहे. सगळ्यात अगोदर घाटीचा मुद्दा.
हे बघा, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आत्ता याच्या अगोदरच तुम्ही मला एक प्रश्न विचारला. माजी आमदार चंद्रकांत दानवे हे 12.5 वर्ष आमदार राहिले. त्यानंतर संतोष रावसाहेब पाटील दानवे यांनी 10 वर्ष आमदारकीचा कार्यकाळ भोगला.
10 वर्ष.
मग इतक्या वर्षानंतरही भोकरदन शहर असेल किंवा तालुका असेल यांच्या आरोग्याविषयीचे प्रश्न या ठिकाणी सोडवण्यात ते दोघंही अपयशी ठरले.
बरोबर.
आता सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कुठेतरी छोटा मोठा अपघात होतो, तो आमच्या नजरेत पडतो किंवा तुमच्यासारखे सहकारी मित्र आम्हाला फोन लावतात की अशा अशा ठिकाणी असा अपघात झाला आहे. आम्ही ज्यावेळेस अक्षरशः त्या पेशंटला घेऊन जातो हॉस्पिटलमध्ये, ग्रामीण रुग्णालयामध्ये, त्या ठिकाणी त्याच्यावर कसलेही उपचार त्या ठिकाणी केले जात नाही.
नाही,
तिथल्या डॉक्टरांचं असं म्हणणं असतं की आमच्याकडे त्या सुविधा उपलब्ध नाही आहेत.
काही फॅसिलिटीज नाही.
हो, मग या ठिकाणी जर त्यांच्याकडे सुविधा उपलब्ध नसेल तर अशा ठिकाणी त्याला सुविधा उपलब्ध करून देणं हे लोकप्रतिनिधीचं प्रथम कर्तव्य आहे. मग नेमकं इतके वर्ष झाल्यानंतरही जिल्हा उपरुग्णालयाच्या बांधकामाला साधी सुरुवात होत नाही आहे. मग नेमकं पाणी मुरतंय कुठं? त्या कामाची वर्क ऑर्डर निघाली, त्या कामाचं टेंडर निघालं, मग हे कुठंतरी श्रेयवादासाठी काम थांबलेलं होतं का? हा प्रश्न भोकरदन जाफराबादमधील जनतेच्या नजरेसमोर उपस्थित होतो आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं हे इथल्या लोकप्रतिनिधींचं प्रथम कर्तव्य आहे.
दुसऱ्या नंबरवर बायपास रोडचा मुद्दा.
भोकरदन शहराला बायपासची खूप आवश्यकता आहे.
त्यामुळे भोकरदन शहरामध्ये जो ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होतो त्याला कुठंतरी थोडासा आळा बसेल. त्यानंतर तुम्ही आम्ही आता भोकरदन शहरामध्ये वावरणारे लोक आहोत. तुम्ही भोकरदनची अवस्था बघा, एकदम कंजेस्टेड जागा झालेली आहे.
बरोबर.
आपल्या भोकरदन शहराला अक्षरशः फुटपाथ पण नाही आहे. आहे का?
नाही.
नाही. मग त्यानंतर मोठाले जे अवजड वाहनं येतात त्यांनाही याच ठिकाणाहून जावं लागतं, त्या गर्दीतून त्यांना जावं लागतं. भोकरदन शहराचा बायपास हा लवकरात लवकर झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही भोकरदन शहराला बायपास व्हावा यासाठी पण एक मोठा लढा आम्ही उपस्थित करणार आहोत. सर्व समाजाचे, जातीचे, धर्माचे लोक, सर्व पक्षाचे लोक एकत्र येऊन आम्ही भोकरदन शहराला बायपास व्हावा आणि भोकरदन शहराला लवकरात लवकर रिंग रोड व्हावा ही आमची त्यात मागणी असणार आहे.
तिसऱ्या नंबरवर हाय क्वालिटी एज्युकेशनचा मुद्दा.
हा एक खूप गंभीर प्रश्न आहे. आपल्या भोकरदन शहराचा जर इतिहास बघितला तर हा निजामकालीन तालुका आहे असं संबोधण्यात येतं. इवन एवढंच नाही तर हा इतिहास सर्वांना माहिती आहे. सिल्लोड तालुका असेल, सोयगाव तालुका असेल, जाफराबाद तालुका असेल, असे कितीतरी तालुके या भोकरदन तालुक्यातनं बाहेर पडले. पण आज तुम्हाला चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला भोकरदनमध्ये पर्याय उरलेला नाही.
बरोबर.
त्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांना कुठंतरी बाहेरच्या मोठ्या शहरामध्ये जावं लागतं, ते शिक्षण तिथं ग्रहण करावं लागतं. एक दुसरी शोकांतिका तुम्हाला मी असे सांगू इच्छितो की आता तुम्ही बघा, दिवाळी झाली, दिवाळी आली, विद्यार्थ्यांच्या शाळा सुरू होऊन जवळपास एक सत्र उलटून गेलं. त्यानंतरही शासन हे जिल्हा परिषदमधील विद्यार्थ्यांना गणवेश वाटू शकलं नाही. त्यासाठी आम्ही जाफराबाद या ठिकाणी अक्षरशः कपडे काढून आम्हाला भीक मागू आंदोलन करावं लागलं. एवढं आंदोलन करूनही शासनाचे कुठेतरी डोळे उघडले नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि त्या प्रश्नांकडे कुठल्याही आजी असेल किंवा माजी असेल, लोकप्रतिनिधींचं लक्षच नाही. त्यांचं काळजीपूर्वक त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. कारण की विद्यार्थी म्हणजे कोण? आजचा विद्यार्थी हा देशाचं उद्याचं भविष्य आहे.
बरोबर. मग त्या भविष्यात देशाच्या भविष्यासोबत तुम्ही खेळत आहात, त्याची अवहेलना तुम्ही करता आहात, हा आरोप तुम्हाला आम्हाला टाळता येणार नाही. म्हणून भोकरदनसारख्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये उच्च शिक्षण हे मिळालं पाहिजे.
आणि चौथ्या नंबरवर बसस्टँडचा मुद्दा.
बरोबर. आज तुम्ही भोकरदन शहरातील बसस्टँडची अवस्था बघा. भोकरदन शहराला शेकडो खेडे जोडलेले आहेत.
बरोबर.
त्यानंतर एक दळणवळणाचं, ग्रामीण भागातील लोक असतील, शहरी भागातील लोक असतील, यांचं दळणवळणाचं एक साधन म्हणजे ST बस सेवा ही आहे. त्यानंतर आपण बसस्टँडला गेलो की तिथली तुम्ही दुर्गंधी बघा, तिथली तुम्ही घाण बघा, तिथली तुम्ही दुरावस्था बघा. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा आजपर्यंत उपलब्ध नाही. त्या ठिकाणी अक्षरशः मला सांगतानाही लाज वाटेल की त्या ठिकाणी शौचालय जर असेल तर त्या शौचालयांचे हालही खूप खराब झालेले आहे. अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे मागच्या लोकसभेच्या वेळेस त्या ठिकाणी त्यावेळेसचे लोकप्रतिनिधी, कार्यरत असलेले खासदार यांनी नारळ फोडण्याचा कार्यक्रमही घेतला होता.
सर, या विधानसभामध्ये जनतेने आपल्याला निवडून दिले तर आपण भोकरदन जाफराबाद तालुक्याकरिता काय करू शकतो?
हे बघा, आपला मतदारसंघ मी तर म्हणेन इतका मागास आहे की या ठिकाणी तुमचा पूर्ण इंटरव्ह्यू संपणारही नाही, काही तास इंटरव्ह्यू झालं, इतक्या गोष्टी या ठिकाणी करण्यासारख्या आहेत आणि त्या कराव्याच लागणार आहे. त्यामुळं शेतकरी असेल, सहकार असेल, विद्यार्थी असेल, सर्वसामान्य जनता असेल, यांच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम आम्ही निश्चिंत करू. या ठिकाणचा आरोग्याचा विषय आहे, या ठिकाणची आरोग्य व्यवस्था कशी सुधारेल, या ठिकाणची शैक्षणिक व्यवस्था कशी सुधारेल, या ठिकाणचा शेतकरी राजा हा कसा सुजलम सुफलम होईल यावर आमचा भर असणार आहे. 100% आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार.
सर, यावेळेस आपण भोकरदन जाफराबाद तालुक्याच्या जनतेला काय विनंती करणार?
तर मी उमेदवार म्हणून भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील जनतेला सामोरं जात आहे.
आमची प्रामाणिक भूमिका अशी आहे की आम्ही राजकारणामध्ये जरी आलो तरी आमची प्रामाणिक भूमिका अशी असणार आहे की आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणार आहोत. माझा भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील जनतेवर पूर्ण विश्वास आहे की यावेळेस ते चांगल्या नेतृत्वाला, प्रामाणिक नेतृत्वाला, युवक नेतृत्वाला संधी देतील. कारण की वर्षानुवर्ष आपण बघत आलो, या ठिकाणी प्रस्थापितांचेच नेतृत्व, यांनीच लोकप्रतिनिधित्व केलं, पण आजही जनतेच्या प्रश्नांना ते न्याय देऊ शकले नाही. त्यामुळं खूप मोठी शोकांतिका आहे. दोन्ही नेतृत्वाला, आजी आणि माजी नेतृत्वाला, दोन्ही नेतृत्वाला भोकरदन जाफराबादमधील जनता खूप त्रस्त झालेली आहे. त्यामुळं एक नवीन पर्याय म्हणून त्यांच्यासमोर आम्ही जाणार आहोत आणि निश्चितच भोकरदन जाफराबादमधील मतदार राजा हा योग्य निर्णय घेणार आणि योग्य व्यक्तीची ते निवड करणार, असा माझा या जनतेवर दृढ विश्वास आहे.
Thank you so much, sir, and best of luck for election.